होय सकल विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. धन्य ते आरण रत्नाची ते खान, जन्मला निधान सावता तो. सावता सागर प्रेमाचे आगर, धरिला अवतार माळ्या घरी. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. नामा म्हणे त्याचा जन्म सफल झाला, वंश उद्धरिला माळ्याचा. आज पुण्य पवित्र असा सावता महाराजांच्या पुण्यतिथीचा दिवस आहे आणि त्या निमित्ताने आपण संत सावता माळ्यांच्या चरित्राचं थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सावतामाळी कोण होते त्यांचा आपण थोडासा पूर्व इतिहास पाहूया. दौमाळ दौमाळी म्हणून सावता महाराजांचे आजोबा हे सांगली जिल्ह्यामध्ये मिरज गावाजवळ औंध नावाचं गाव होतं आणि त्या गावामध्ये हे सावतोबाचे आजोबा राहत होते. काही दिवसांनी काय झालं, तिथं दुष्काळ पडला त्या गावामध्ये, परकीयांनी आक्रमण केलं आणि त्यानंतर मग तिथं जे त्यांच्या आजूबाजूला जे लोक राहत होते त्या लोकांनी तिथून स्थलांतर केलं आणि सांगली जिल्ह्यामध्ये एका अरण्यात त्यांनी वास्तव्याला राहिले. त्या अरण्यात वास्तव्याला राहिले म्हणून त्या बा जागेला आरणगाव असं नाव ठेवण्यात आलं. मग त्या लोकांनी तिथंच डोंगर कोरून झाडी तोडून शेती सुरुवात केली की आपल्या उदरनिर्वाहाकरता काहीतरी पाहिजे म्हणून त्यांनी शेतीचा व्यवसाय सुरू केला. आणि त्या दौमाळी यांना दोन मुलं होते. आपल्याला पूर्व इतिहास माहिती पाहिजे, डायरेक्ट सावता महाराजांच्या पुढे जाण्यात उपयोग नाही. तर दौमाळी यांना दोन मुलं होते. एकाचं नाव पर परसू आणि एकाचं नाव डोंगरे डोंगरजी महाराज होतं. तर असे हे डोंगरजी महाराज जे होते ते थोडे मोठे झाले आणि त्यांनी वडिलांना सांगितलं, म्हणे बाबा मला तीर्थयात्रेला जायचंय. मग वडिलांनी सांगितलं काय हरकत नाही. ते तीर्थयात्रेला गेले आणि दुसरा जो मुलगा होता परसू नावाचा, तर तो पण मुलगा थोडा मोठा झाला होता आणि ह्या वडिलाला वाटायचं की आता त्याच्यासारखाच हा जर मुलगा गेला माझा तीर्थयात्रेला म्हणून, कारण ते महाराज डोंगरोजी महाराज जे गेले तीर्थयात्रेला ते परत आलेच नाही. तर म्हणून या दौमाळ्यांनी काय केलं का आता ह्या परसोबाचं लवकरात लवकर लग्न करायचं ठरवलं आणि मग त्यांचं लग्न नागीताबाई नावाच्या एका मुलीशी लग्न झालं. ती मुलगी पण संप्रदाय घराण्यातली होती, खूप धार्मिक होती. आणि मग ते हे दौबा महाराज हे प्रत्येक वारीला पंढरपूरला जायचे. त्यांच्याकडे घरात परंपरा होती वारीची. ते वारीला जायचे. एक दिवशी त्यांनी काय केलं, त्यांच्या मुलाला आणि परसोबाला आणि त्यांची बायको नागीताताई यांना घेऊन ते पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्याच्या नंतर त्यांनी चंद्रभागेत आंघोळ केली. चंद्रभागेचं महत्व मुलाला सुनाला समजून सांगितलं. पुंडलिक राजा महाराजांचा पूर्ण इतिहास त्यांना समजून सांगितला आणि रावळात आले. रावळात आल्याच्या नंतर त्यांनी पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं आणि त्यांच्याकडे जी पताका होती परंपरागत आलेली, ती पताका त्यांनी त्यांच्या मुलाच्या परसोबाच्या खांद्यावर ठेवली आणि सांगितलं का आता इथून पुढं मला काय हे शक्य नाहीये, तर आता इथून पुढची वारीची परंपरा तुम्ही चालू ठेवायची म्हणे. मग तिथून पुढं हे परसोबा सावता महाराजांचे वडील अखंड वाऱ्या करत होते. बरेच वर्ष झाले वाऱ्या करत होते, त्यांना मूलबाळ नव्हतं. मग त्यावेळेला हे दोघं पण नवरा बायको वारी करत होते. एकाच वेळेला पांडुरंगाच्या समोर उभे होते आणि त्यांच्या दोघांच्या मनात एक कल्पना आली का म्हणे आपली ही परंपरागत आलेली वारी आपल्यानंतर कोण चालवल, आपल्याला तर मूलबाळ नाही. ही फक्त दोघांच्या एकाच वेळेला मनात कल्पना आली आणि ती भगवंतापर्यंत पोहोचली ती त्यांची भावना. भगवंतानी पण विचार केला का बरोबर आहे म्हणे यांचं म्हणणं, मग आता यांच्या पोटी कोणी अवतार घ्यायचा, कारण हे संत आहेत, हे देवच अवतार घेऊन आलेले आहेत. त्यावेळेला पेंद्या पेंद्या भगवंताच्या समोर प्रगट झाला आणि म्हटलं, देवा मी मागच्या जन्मामध्ये तुझ्या बरोबर खेळलो, बागडलो, गाई वळल्या, चोऱ्या केल्या, कुठं मी सगळ्या काही गोष्टी तुझ्या बरोबर केल्या, खोड्या केल्या, चोऱ्या केल्या, गाई वळल्या, आपण भांडलो, खेळ खेळलो, पण मी तुला माझ्या हृदयात साठवलंच नाही, तुझं आत्मपरीक्षण मी केलंच नाही म्हणे त्याच्याकरता. आणि पुन्हा म्हणे माझा तो पेंद्याचा अवतार संपल्याच्या नंतर मी जनकाच्या रूपात जन्माला आलो म्हणे. आणि जनक राजा तर कसे होते, विधेय अवस्थेत असायचे, त्यांनी कधीच भगवंताला आत्मरूपात पाहिलं नाही किंवा त्यांचं म्हणजे असं वेगळ्या पद्धतीने ध्यानधारणा केली नाही, त्यांचं म्हणजे विधेय अवस्थेत असायचे ते. तर म्हणे माझे मागचे दोन्ही जन्म असे गेले, पण मी तुला माझ्या हृदयात साठवून ठेवू शकलो नाही आणि मी तुझं आत्मचिंतन केलं नाही, तर मला आता तुला मला हृदयात ठेवायचे आणि अशी जागा मला दे का त्या घरात मी ते सगळं काही करू शकेल. आणि मग देवाने अनायासेच या परसोबाच्या पोटी त्यांना जन्माला घातलं. पवित्र ते कुळ पावन तो देश आणि तेथे हरीचे दास जन्म घेती. या न्यायाने या धन्य ते आरण रत्नाची ते खान जन्माला निधान सावता तो. ही खान फक्त सावता महाराजापुरतीच मर्यादित नव्हती, तर त्यांच्या चार पिढ्या हे भगवंताच्या सान्निध्यात होते आणि वारकरी संप्रदायाचा वसा त्यांच्याकडे होता. अशा प्र प्रकारे यांच्या पोटी नाग नागिताताई आणि परसोबा यांच्या पोटी सावता महाराजांचा जन्म बाराशे पन्नासला झाला. जन्म झाल्याच्या नंतर ते थोडे हळूहळू मोठे होत चालले. आता हे भगवंताचाच अवतार होता, जन्मजात ते भक्तीचं गाठोडं घेऊन बरोबरच आले होते. ते थोडे मोठे झाले आणि त्यांना म्हणजे असं काही हे असायचं, ते माती गोळा करून त्यांनी त्या चिखल केला, पांडुरंग परमात्म्याची मूर्ती तयार केली आणि त्या मूर्तीच्या पुढं बसून राहायचे. ते तास ना तास ते डोळे झाकून बसायचे. जोपर्यंत भगवंत सगुण रूपात त्यांच्या समोर प्रगट होत नाही तोपर्यंत ते डोळेच उघडत नसायचे. आणि मग त्या आई वडिलांना विचार पडायचा का आपला मुलगा असा काय करतोय, हा डोळे झाकून घेतो आणि अशी भक्ती कशी काय याची होती म्हणे. ते सारखे सांगायचे मग बाबा बाळा म्हणे सारखं डोळे झाकून देव पाहणं काही मजेच योग्य नाही म्हणे, तू उघड्या डोळ्याने देवाची भक्ती कर, देव चराचरात भरलेला आहे, देव नाही अशी जागा कुठंच नाही म्हणे, तू आपला एवढा मळा आहे म्हणे, या मळ्यात देव पा, या मातीत देव पा, या झाडा झुडपात देव पा. आणि मग ते सावता माळा महाराजांना मानलं का हो खरंच आहे म्हणे. आणि मग त्यांनी तिथून पुढं मग आई वडिलांना कामात मदत करायची, मग ते मळा फुलवायचा. ते प्रत्येक कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा विठ्ठल पायी गोईला गळा. हे म्हणजे त्यांनी अक्षरशः त्यांचं शेत म्हणजे एक प्रकारची पंढरीच तयार केली आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये ते भगवंताला पाहत होते. ते पंढरपूरला गेलेच नाही असं त्यांच्या चरित्रामध्ये आलेलं आहे. त्यांना जायची गरजच वाटली नाही, कारण चोवीस तास भगवंत त्यांच्याबरोबर असायचे. आपण देवाकडे जातो त्याच्यात नवल नाही, देवाने आपल्याकडे यावा ही एक विशेष गोष्ट आहे. आपण देवाचं भजन करतो याला काही अर्थ नाही, देवाने आपलं भजन केलं पाहिजे, तो आपल्या सानिध्यात राहायला पाहिजे, ह्या गोष्टीला सातत्याने महत्त्व दिलं पाहिजे. त्याप्रमाणे भगवंत सावता माळाच्या मळ्यात अखंड सेवा करत होते. सज्जन कशा कसाया विकू लागे मास, माळ्या सावत्याचं खुरपू लागे, चोखोबाच्या संगे डोरे वडी आणि सावत्या माळ्या संगे भाजी फोडी.
म्हणजे अक्षरशः ते आपल्या पितांबराचा कोचे काचे खोवून त्या सावता माळ्याबरोबर काम करत होते. त्यांच्या त्या शेतातल्या मातीमधून सुगंध दरवळत होता तुळशीचा, कारण त्यांच्या मातीच्या कणाकणामध्ये विठ्ठल भरलेला होता. एक वेळेस ते असंच शेत नांगरत होते आणि त्यांच्या नांगराला एक म्हसोबाची मूर्ती लागली. ते तुकाराम महाराज कसे म्हणत असतात, हेंद्री सेंद्र दैवते कोण पूजी भूते खेते. त्या न्यायाने यांनी काय केलं, तो दगड उचलला. दगड म्हणजे देव म्हसोबा उचलला आणि बांधव आणून एक चौथारा तयार केला आणि त्या बांधावर ठेवला. मग गावातले हे शास्त्री पंडित कर्मकांडे ब्राह्मण हे गोळा झाले आणि त्यांनी आरडाओरडा सुरू केला, म्हणे तो ह्या म्हसोबाची अवहेलना केली म्हणे, म्हणून गावात महामारी आली आहे, म्हसोबाचा कोप झाला, असं झाले तसं झाले. तर ज्या ठिकाणी तुला ते सापडलेलं आहे म्हणे म्हसोबा, त्याच ठिकाणी तुला त्याचे प्राण प्रतिष्ठा करावं लागेल. ते म्हणे नाही, ती जागा माझ्या पांडुरंग परमात्म्याची, माझा मळा हा आहे, हा पांडुरंगा करता आहे, म्हसोबा करता नाही म्हणे. आम्ही हेंद्री सेंद्री ती देवता पूजत नाहीत म्हणे. म्हणजे त्यांचा एवढा एकनिष्ठ भाव फक्त पांडुरंगावर होता. हे बाकीच्या देवतेला ते मानत नव्हते, कारण सगळ्याचा बाप तो आहे, तर मग बाकीच्याला काय मानायचे. आणि मग हे नंतर सावता महाराज प्रवचनातून, भजनातून, कीर्तनातून प्रत्येकाला म्हणजे असे मार्गदर्शन करत होते, भक्ती मार्ग समजून सांगत होते, जीवनाचं सार्थक कशात आहे हे समजून सांगत होते. मग सगळ्या लोकांची यांच्याकडेच गर्दी व्हायला लागली आणि ब्राह्मणाच्या पोथी पुराण सगळे बंद पडले. लोक पोथी पुराणाला कीर्तनाला जाईना, त्यांच्या त्यांना दक्षिणा मिळेना. मग ते एवढे चवताळले आणि एक दिवशी येऊन त्यांनी सावता महाराजांना एवढं मार मार लाठ्या काठ्याने मारलं का म्हणे, तू त्या म्हसोबाचा अपमान केलास, त्याच्यामुळे गावात महामारी आली आहे आणि तू इथं राहू नको. खूप त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्यांना त्यांचं घर पेटून दिलं. त्यांची जेवढी बाग होती तेवढी तोडून मोडून सगळं नाश केला त्याचा. आणि त्यांचे गुरं जे होते त्या गुरांना सुद्धा एवढं त्यांनी मारलं आणि लांब नेऊन हाकलून दिलं. सावता माळ्याला इतका मारलं होतं त्यांनी, पण त्यांना त्याच्यापेक्षा दुःख होतं का आज माझा पांडुरंग मला म्हणेल का तू माझी बाग सांभाळू शकला नाहीस, तू तुझी शेती सांभाळू शकला नाहीस, मला ज्याच्यात पाहत होतास त्याचा सगळा विध्वंस या लोकांनी केला. त्याचं दुःख त्यांना वाटत होतं जास्त. पण हे जे शास्त्री पंडित स्वतःला खूप मोठे समजत होते, त्यांनी सावता महाराज कोण आहेत हे लोक त्यांना ओळखायलाच आलं नाही.
एक दिवशी असंच हे शास्त्री पंडित त्यांना समजलं का नामदेव महाराज, कबीर महाराज, ज्ञानेश्वर माऊली हे अनेक संत मांदी तीर्थाटन करून आलेले आहेत बाबा, आपण आता त्यांना भेटायला जाऊ, त्यांचं दर्शन घेऊ आणि त्यांच्याकडून आपण तीर्थयात्रेतला काय आनंद आहे तो ऐकू. ते जायच्या तयारीत होते, पण भगवंताला सावतामाळ्याचं काहीतरी महत्त्व इथंच पटवून द्यायचं होतं, सिद्ध करायचं होतं. म्हणून भगवंतानी एका अशा भिक्षुक ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि गळ्यामध्ये झोळी आणि ते त्या महादेव शास्त्री नावाच्या पंडिताच्या तिथं येऊन पोहोचले. हे सगळे लोक तिथं गोळा झालेले होते, आता आपल्याला पंढरपूरला जायचंय म्हणून. आणि मग ते तिथं आल्याच्या नंतर या भिक्षुकाला पाहिलं, त्याचे हे टिंगल करायला लागले. म्हणे अरे तो इकडं कुठं झोळी घेऊन चालला, म्हणे गावात जा भिक्षा मागायला. मग त्या अनंत शास्त्रीचं रूप घेऊन भगवंत आले होते. मग त्या अनंत शास्त्री बोलले, म्हणे मी भिक्षा मागायला तुमच्याकडे आलेलो नाही, तर मी एक तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे. मी ब्राह्मण भोजन घालण्याचा हे केलेलं आहे, संकल्प केलेला आहे आणि तुम्हाला मी जेवणाचं निमंत्रण द्यायला आलेलो आहे. तर शास्त्र असं सांगत, ब्राह्मण सगळ्यात लालची असते तर जेवणाला असतात, त्यांना जेवणाचं आमंत्रण आलं ना ते कधीच सोडत नाही. मग काय हरकत नाही, त्यांनी ते पंढरपूरला जायचं कॅन्सल केलं आणि आता यांच्याकडे आपल्याला ब्राह्मण भोजनाला जायचंय. मग त्यानंतर शास्त्री बोलले, आपण तुम्ही ब्राह्मण भोजनाला कुठं जायचं याचा ठिकाणा विचारलं नाही. हो म्हणे सांगा कुठं जायचं. ते म्हणे सावतामाळ्याच्या बागे म्हणजे मळ्यामध्ये. ते म्हणे सावतामाळ्याच्या माळ्यामध्ये नाही नाही म्हणे आम्हाला नाही यायचं म्हणे, कारण तो आमचा कट्टर शत्रू आहे आणि त्याच्या मळ्यात आम्ही अन्न सेवन करणार नाही म्हणे. तो कोणता स्वतःला देव समजतोय, कोणता स्वतःला संत समजतो, आम्ही त्याला मानत नाही म्हणे. मग त्यानंतर शास्त्री म्हणे ठीक आहे तुमची मर्जी. मग त्यातल्या काहींना म्हणजे जेवणाची आस लागली होती ना, ते म्हणे काय हरकत नाही, आपल्याला काय करायचं, आपल्याला जेवण करायचंय, कुठं केलं काय घेणे आपल्याला, हे भटजी आपल्याला जेवण घालतात ना. मग त्यांनी होकार दिला. होकार दिल्याच्या नंतर मग ते आले सावता महाराजांच्या तिथं. सावता महाराजांच्या तिथं आता प्रत्यक्ष जगाचा बापच जर जेवण करतोय म्हणल्याच्या नंतर त्या जेवणाला काय स्वाद कमी असणार आहे का? आणि मग भगवंतानी अनंत शास्त्रीच्या रूपात स्वयंपाक केलाय, जिकडं तिकडं पात्र मांडले तर जेवणाचा घमघमाट सुटलाय, भोजन ताटावर आले, वाढलंय आणि आता जेवायला बसायचंय. बसा म्हणे शास्त्रीजी जेवायला. हे जेवायला बसणार तेवढ्यात अनंत शास्त्री नामदेव महाराजांच्या पात्रावर येऊन बसले. नामदेव महाराजांच्या पात्रावर येऊन बसल्याच्या नंतर नामदेव महाराजांनी त्यांच्या तोंडात घास भरवला, कारण नामदेव महाराज खालच्या जाती समजत होते ना हे लोक. आणि देवानी अनंतशास्त्री नामदेव महाराजांना घास घातला, ज्ञानेश्वर महाराजांना घास भरवला, कबीर महाराजांना घास भरवला. ते एकमेकाला घास भरवतात आणि हे कर्मठ ब्राह्मणांनी पाहिलं ते. आणि असा ताडकन उठला तो महादेव शास्त्री, अरे म्हणे काय अन्न खाता तुम्ही कोणाचं, हे भ्रष्ट झाले म्हणे सगळे ब्राह्मण लोक म्हणे, ह्या अनंतशास्त्रीला भ्रष्ट केलं म्हणे या सावता माळ्यांनी नामदेव महाराजांनी, चला म्हणे आपल्याला इथं थांबायचं नाही. तो एक उठला का दुसरे दोघं तिघं उठले, तोपर्यंत भगवंतानी चतुर्भुज रूप प्रगट केलं आणि सावता माळ्याला उठवलं आणि सावता माळ्याबरोबर फुगडी खेळतात, इकडं नामदेव महाराज बरोबर भजन करतात, इकडं कबीर महाराजाबरोबर गप्पा मारतात. आणि त्यावेळेला या शास्त्र शास्त्रीय पंडितांचा अहंकार नाहीसा झाला का रे आपण सावता महाराजांना काय समजत होतो. आणि नंतर मग सावता महाराजांचं जनाबाई नावाच्या मुलीशी लग्न झालं. सावता महाराजांचे दिवसेदिवस भक्ती फळा फुलाला येत होती. आणि हे शास्त्री पंडित मग त्यांना समजलं की बाबा सावता महाराज एक ज्ञानी आहेत, भगवंताच्या खूप जवळचे आहेत, आपण यांना मानलं नाही. पण ते महादेव महाराज शास्त्री जी होते ते आपल्या या काय ते रामेश्वर भट्टासारखे ते पुरी परीक्षा घेईपर्यंत मागं सरलेच नाही, तर त्यांनी त्रास देण्याची एकही संधी सोडली नाही. पुढं चालून देवांना जर म्हणजे आपल्या भक्ताचं महत्त्व वाढवायचं असेल तर ते प्रयत्न करत राहतो देव भक्तांकरता. मग ते महादेव शास्त्रींचा मुलगा एवढा आजारी पडला, खूप खूप आजारी पडला, चार आठ दिवस झाले तो मुलगा डोळा सुद्धा उघडत नव्हता. आणि मग कुणी म्हणायचं गेला गेला, कुणी म्हणायचं आहे आहे. मग असं हे सावता महाराजांना समजलं का महादेव शास्त्रींचा मुलगा खूप सिरियस आहे म्हणून. आणि त्यांना जडीबुटीचं ज्ञान होतं. मग त्यांनी काय केलं, तुळशीच्या मंजुळा, जडीबुटी हे सगळं गोळा केलं आणि हे घेऊन त्या महादेव शास्त्रीच्या घरी गेले. त्यांनी ती सगळी जडीबुटी एकत्र केली आणि त्या मुलाला त्याचा ढोस दिला. दिल्याबरोबर त्या मुलाने डोळे उघडले, बोलायला लागला, उठून बसला. आणि हे सगळा चमत्कार ते महादेव शास्त्री जवळून पाहत होते. आणि मग त्यांनी सावता महाराजांचे चरण धरले आणि बोलले, मला माफ करा म्हणे महाराज, तुम्हीच माझे देवता आहात आणि तुम्हीच माझे गुरु आहात, मी तुमचा आजपासून दास आहे म्हणे, तुम्ही माझ्या मुलाला जीवदान दिले, तुम्ही एवढे महान आहात हे आम्हाला समजलं नाही. म्हणजे संत काय होते, हे देवच होते, फक्त मनुष्य रूपात अवताराला आले होते. आणि प्रत्येक संताला, कुठल्याही संताला त्रास दिला नाही त्या लोकांनी, असा एकही संत त्यांनी सोडला नाही आणि त्यांनी त्रास सहन केला, म्हणूनच आज ते संत रूपाला आले. आणि आपण पण एवढे भाग्यवान आहोत, आपण त्या काळात जन्माला आलो नाही, आपण ह्या काळात जन्माला आलो का त्यांचं आयतं सगळं मटेरियल आपल्याला मिळालेलं आहे. आणि हे संत अशक्यशी शक्य करता तुझं काही नाव अवघड नाही पांडुरंगा. सावता महाराजांची आता शेताचं जेवढं पिकन त्याच्यातच त्यांचं असायचं. एक वेळेस असंच पंढरपूरला वारकरी चाललेले होते आणि सावता महाराजांनी त्या वारकऱ्यांना बोलवलं, त्यांना जेवण खावण, त्यांचा सोड शोपचारे पूजा मान सन्मान सगळं केलं. ते लोक जेवले वगैरे आणि निघायच्या वेळेला सावता महाराजांनी विचारलं वारकऱ्याला, म्हणे काय म्हणे वारकरी महाराज म्हणे तुम्ही खूप नाराज नाराज वाटताय म्हणे, तुम्ही असे फ्रेश वाटत नाहीत, आनंदी वाटत नाही, माझ्याकडून काही चुकलं का म्हणे, चुकलं असेल तर सांगा म्हणे. ते म्हणे नाही म्हणे महाराज तुमच्याकडून काही चुकलं नाही, पण आमचं नशीब एवढं कमनशीब येत आहोत म्हणे, आम्ही आमच्या गावाला एवढा दुष्काळ पडलेला आहे, सगळे लोक अन्न अन्न करतायत म्हणे, तर आमची एकच अपेक्षा होती का तुम्ही आम्हाला थोडंसं धान्य द्यावा. आता हे देवसत्व पाहत असतो, धान्य द्यावा म्हणे तुम्ही आम्हाला, अशी आमची अपेक्षा आहे. सावता महाराजांनी त्यांची पत्नी जनाबाईला विचारलं म्हणे वारकरी असं असं म्हणते तर तर ते जनाबाई बी होती परमार्थिकच होती, पण आता थोडंसं बायकांचा विचार थोडा वेगळा असतो. तेव्हा ती बोलली म्हणे आता आपण आहे तेवढं धान्य त्यांना जर दिलं तर आपण काय खायचं, आपण काय खायचं म्हणे त्यांना धान्य दिले तर. त्यावेळेला सावता महाराज काय बोलतात पहा, लक्ष देऊन ऐका. ते म्हणे अरे म्हणे तुझ्या डोक्यात असा विचार का आला म्हणे, ज्या वेळेला आपण एक धान्य जमिनीत पोरतो मातीत, एका कणा केला नास मग भोगिले कणीस, एक कण मातीत टाकतो तेव्हा एवढं कणीस आपल्याला भेटतं आणि त्या कणसामध्ये धान्य किती असते ते आपण मातीत टाकलेलं असतं, ते आपल्याला इतकं धान्य देतंय. आणि संताच्या पोटात जर आपण हे अन्न घातलं तर तो आपल्याला उपाशी ठेवल का म्हणे. मग ती म्हणे हो चुकलं म्हणे माझं, तुम्ही जेवढं आहे तेवढं धान्य वाटून टाका म्हणे. त्यांना धान्य दिलं, वारकरी ज्याच्या त्याच्या रस्त्याला गेले. <coughs> गावातले लोक मजा पाहायला आले तर सावता माळाला म्हणे नेहमी भीक मागायची सवय, भिकेचे डोळे लागतात, घरात कधी ते संचय करून काही ठेवत नाही, आहे तेवढं धान्य वाटून टाकलं, माग म्हणा म्हणे आता उद्यापासून भीक. आणि मग दुसऱ्या दिवशी काय केलं सावता महाराजांनी, का आता आपण काय करू, आता आपल्या शेतात पेरणी करूया नव्याने. पूर्ण गावात फिरले, मला पेरणी करण्याकरता कोणीतरी थोडं धान्य द्या, कोणी धान्य दिलं नाही. एक असाच हितचिंतक होता, ते म्हणले माझ्याकडे धान्य तर नाहीये पण माझ्या कडू भोपळ्याच्या बेत म्हणे, जा म्हणे पेरते तुझ्या शेतात आणि फुलं तुझा मळा म्हणे आणि खाते कडू भोपळे पिकून, काय हरकत नाही म्हणे. त्याने त्या कडू भोपळ्याच्या बिया आणल्या आणि शेतात लावल्या.
रोज उठायचे आणि त्या शेतात जायचे, दिवसभर भजन असायचं त्यांचं तिथं. आणि सगळे लोक म्हणायचे इथं काय येऊन बसलात, म्हणायचे मी माझ्या मळ्याला राखण बसलो. ते म्हणे अरे तुझ्या मळ्याची कोण चोरी करीने, कडू भोपळे कोण कशाला नेईन म्हणे, आणि त्या कडू भोपळ्याची राखण करतो तो. पण कडू भोपळे होते, चोवीस तास नामस्मरण त्या भोपळ्यावर पडत होतं. भगवंताचा काय चमत्कार होईल कळत नाही. मग एक दिवशी काय केलं, त्या भोपळे खूप मोठे मोठे झाले, त्यांनी तो भोपळा तोडला आणि घरी घेऊन आले. बायकोला म्हणले आपल्याला आज याची भाजी कर म्हणे. भाजी कर म्हणल्याच्या नंतर तिने तो भोपळा कापला, काय निघाव भोपळ्यामध्ये? जसा भोपळा कापला तसा भडभड भडभड असे गहू त्या भोपळ्यातून बाहेर पडले. आता हे कोणालाच खरं वाटणार नाही. एकाला सांगितलं, एकाने पाहिलं प्रत्यक्षात डोळ्यांनी का अरे हे काय चमत्कार आहे, यांनी भोपळा कापला आणि त्याच्यात गहू निघले. तर एका माणसाने म्हणे आपण पाहू बरं, रात्रीच गेला मळ्यात त्याच्या, ते भोपळा आणला तोडून कापला, त्याच्यात काय निघल, कापलाय कोणी, याला पण महत्व आहे. ते म्हणे हे सगळं खोटं खोटंच करताय म्हणे सावता महाराज, भोपळ्यात कुठं गहू निघतेत का? मग सावता महाराजांना महाराजांना चावडी बोलवलं, तो भोपळा घेऊन चावडी भोपळा कापला. जे तो जायचा का भोपळा घेऊन यायचा, कापायचे भोपळा घेऊन यायचे, कापायचे, पोतेच्या पोते त्या गव्हाने भरले. अशक्याची शक्य करता तुझं काही नाव घड नाही पांडुरंगा. देव कशाचं काय करीन, कोणाची परीक्षा घेईन. भग भगवंतानी परीक्षा घेतल्या ना देवाच्या, वाईट म्हणून घेतल्याच नाही. त्यांना त्यांच्या भक्ताचं लोकाला कृतीतून करून दाखवायचं होतं माझा भक्त काय म्हणून. त्यांना आवडत होतं का त्यांच्या भक्ताला त्रास दिलेला, पण त्यांना दाखवून द्यायचं होतं का माझे भक्त काय आहेत म्हणून. जो त्या परीक्षेला टिकतो ना तोच खरा होतो. त्याच आता थोडक्यात एक छोटंसं मी सांगते कसं असतं, एका लोहराचा दृष्टांत ते पाहतो. ते लोहरा काही आयरन होती आणि हातोडी होती. एक रस्त्याने चाललेला सहज माणूस तिथं वळला आणि त्याने विचारलं म्हणे का हो म्हणे तुमची आयरन आयरनची किंमत काय? ते म्हणलं ते मला नाही सांगता यायचं. म्हणे कसं काय? म्हणे ते आयरन कधीची काय काही सांगता येणार नाही, ती माझ्या आजोबा पणजोबाच्या कोणत्या काळातली असेल म्हणे, ते मला किंमत नाही सांगता यायची. म्हणे मग हातोडीची? हा म्हणे हातोडीची सांगतो किंमत, हातोडी वर्षाला चार तुटतात म्हणे, त्या मला वर्षाला चार आणावं लागतात. म्हणे कसं काय? म्हणे हातोडी दुसऱ्याला मारती तेव्हा ती तुटती, आयरन दुसऱ्याची घाव सहन करते म्हणून ती टिकती. आयरन दुसऱ्याचे घाव सहन करते म्हणून ती आज तागायते, आणि हातोडी ही दुसऱ्याला मार देते म्हणून ती वर्षातून तीन चार तुटतात, म्हणून तिची किंमत मला माहिती आहे, मी प्रत्येक वर्षी नवे हातोडे आणतो. तसं संतांनी, संत का टिकले? त्यांनी दुसऱ्याचे घाव सहन केले म्हणून ते टिकले. असे सावता महाराज नंतर वयोवृद्ध झाले.
आणि मग सगळे लोक भजनाला भजनाला यायचे आणि त्यांचा अगदी शेवटचा क्षण आलेला होता. मग ते सांगायचे म्हणे का भजन करा, माझ्या विठ्ठलाचं नामस्मरण करा, तुमच्या त्या नामस्मरणाची शिडी तयार होईल आणि त्या शिडीची एक एक पायरी करून मी माझ्या विठ्ठलाच्या गावात जाणार आहे. नामस्मरण बंद करू नका, मी गेल्याच्या नंतर माझ्याविषयी शोक करू नका आणि मी ज्या ठिकाणी आहे हे गाव आरण भेंडी म्हणून प्रसिद्ध आहे होईल म्हणे, माझी समाधी इथंच बांधा. आणि सतत ही आरण भेंडी आणि हा पांडुरंगाचा माळा माझा माळा नाही, हा पांडुरंगाचा माळा सतत फुलत ठेवा. म्हणजे त्याचा तो पांडुरंगाचा माळा होता सावता महाराजांचा, पण आपला हा पांडुरंगाचा माळा आहे, त्याप्रमाणे आपण हा पांडुरंगाचा माळा सुद्धा फुलवला पाहिजे. दोन मिनिटं घेऊ का? आता तो पांडुरंगाचा माळा म्हणजे सावता महाराजांनी प्रत्यक्ष पांडुरंगच त्यांच्या हृदयात ठेवला होता. त्याचं उदाहरण आहे तो आपला ते कोणते महाराज ते लोटळत गेले होते, कुर्मदास महाराज. कुर्मदास महाराजांना हात नव्हते, पाय नव्हते, नुसता हा लोटक्यासारखं होतं आणि ते लोटळत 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 आरणगाव ह्याच्यापर्यंत गेले होते, लवळ गावापर्यंत. लवळ गावापर्यंत गेले आणि तिथून त्यांनी वारकऱ्याला सांगितलं का पांडुरंगाला माझा निरोप द्या का मी आता तिथपर्यंत येऊ शकत नाही, आता माझं म्हणजे पूर्ण अंगातून रक्त गळतंय, काटे रुतलेत, खडे रुतलेत, मी येत येऊ शकत नाही. त्या वारकऱ्याने पांडुरंगाला निरोप पोहोचला आणि ते निमित्त करून पांडुरंग परमात्मा नामदेव महाराजांना आणि माऊलीला घेऊन येत होते लवळ गावाकडे. पण मधीच पांडुरंगाच्या लक्षात आलं का नामदेव महाराजांना खूप अहंकार झालेला आहे का मीच पांडुरंगाचा भक्त जवळचा आहे आणि मीच लाडका आहे. मग काय केलं पांडु पांडुरंग परमात्म्याने, आरणगावापर्यंत आले आणि तिथं लापाछपी लापाछपी खेळत आपण चाललोय बाबा असं करत ते त्या ऊसात लपले. आणि नामदेव महाराजांनी ज्ञानेश्वर माऊली पाठीमाग होते, ऊसात लपत लपत पुढं आले. पुढं आल्याच्या नंतर सावता महाराज ध्यानस्थ डोळे झाकून त्यांचं भजन चाललं होतं आणि त्या भजनात गुंगलेले असताना त्यांना तुळशीचा सुगंध कुठं दरवळतोय म्हणून त्यांनी डोळे उघडले तर प्रत्यक्ष प पांडुरंग परमात्मा त्यांच्या समोर उभा आहे. आणि मग सावता महाराज उठले आणि पांडुरंग परमात्म्याला मिठी मारली, देवा तुम्ही कसे आलात, तुम्ही मला भेट भेटायला. आणि मग पांडुरंग परमात्मा बोलतेत का माझ्या मागं चोर लागलेला आहे, मला लपव, कुठं तरी लपव. इकडं तिकडं पाहतात त्यांना लपवण्यासारखी जागा कुठं सापडत नाही. मग त्यावेळेला सावता महाराज म्हणते का मी तुला अशा जागेत लपवतो तर कोणाला सापडणार नाही. आणि जवळच विळा पडलेला होता, सावता महाराजांनी तो विळ्याने आपली छाती फाडली आणि पांडुरंगाला त्याच्यात लपवलं. पण पांडुरंग काय एवढा वेळ आहे का असा म्हणजे हे करायला. आणि पांडुरंग परमात्म्याने थोडासा पितांबराचा शेला बाहेर ठेवला आणि हे लोक शोधत शोधत आले. म्हणे इथपर्यंतच पावलाच्या खुणा आहेत पांडुरंग परमात्म्याच्या. सावता महाराज खरं सांगा म्हणे, आमच्या देवाला कुठे लपवलंय म्हणून. आणि तर ते म्हणे नाही, माझ्याकडे आलेच नाही, असं नाही तसं नाही. आणि मग नंतर पांडुरंग परमात्मा प्रत्यक्षात तिथं प्रगट झाले. ते सावता महाराजाला म्हणले का तू एकही वारी पंढरपूरची केली नाही, तू प पांडुरंग माझा आहे असं कसं काय म्हणतो म्हणे. मग नामदेव महाराजांचा तो अहंकार पांडुरंगाला सहन झाला नाही आणि मग त्याची नजर त्या पांडुरंगाच्या सावता महाराजाच्या छातीकडे गेली आणि तो पितांबराचा शेला त्यांना दिसला. आणि मग नामदेव महाराज गर्भगळीत झाले. त्यांचा जो अहंकार होता तो त्यांचा निघून गेला. आणि मग पांडुरंग बाहेर आले आणि पांडुरंगाने त्यांना असं सोप्या भाषेत समजून सांगितलं, म्हणे नामदेव महाराज तुम्हाला खूप अहंकार झालेला आहे, मी तुमच्या जवळ आहे, मी तुमच्या जवळ आहे, ठीक आहे आहे, पण तुम्ही कसे आहेत माझ्याजवळ? जसं स्वप्नात धन आपल्याला खूप काही मिळालेलं असतं, जेवी स्वप्नीचे धन तैसा मी तुझ्या तुझ्या पाशी समान. स्वप्नातलं धन जागा झालं की निघून जातं, तसं तुला माझ्या आत्मस्वरूपाची ओळख नाही म्हणे. ज्याप्रमाणे भुंगा असतो तो भुंगा एवढं कडक लाकूड पोखरतो, पण तोच भुंगा कमळामध्ये जर शिरला तर त्या पाकळ्या का कुरतडत नाही, तर तो त्याच्यामध्ये त्या सुगंधामध्ये गुंग झालेला असतो. तसा मी माझ्या सावत्याच्या हृदयामध्ये त्याच्या भक्तीच्या सुगंधामध्ये विलीन झालेला असतो म्हणे. तुम्ही देवळात देव पाहू नका, तुम्ही प्रत्येक जीवामध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक झाडा झुडपामध्ये सावता महाराजांनी मला पाहिलेले, म्हणून मी त्याच्या हृदयात आलेलो आहे. आणि पुन्हा मागं जाऊ आपण. ज्या वेळेला पेंद्या म्हटला होता मला अवतार घ्यायचा आहे, पण तुला हृदयात साठवण्याकरता अवतार घ्यायचा आहे, मी तुला अनेक जन्मामध्ये तुझ्या बरोबर होतो, कृष्ण जन्मामध्ये तुझ्याबरोबर राहिलो, मी तुझ्याबरोबर खेळलो बागडलो, चोऱ्या केल्या खोड्या केल्या, पण मला तुला माझ्या हृदयात साठवता नाही आलं. दुसरा अवतार मी जनक राजाचा घेतला, तिथं तर मी पूर्ण विधेयीच होतो, मला कशाची जाणीव होत नव्हती, म्हणून मला आता अवतार घ्यायचा आहे आणि मला तुला माझ्या हृदयात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने थोडक्यात आपण सावता महाराजांच्या चरित्रावर चिंतन केलं. काय जे असेल ते असेल, न्यूनते पुरते अधिकते सरते, करून घ्यावे जुळते विनवितसे, बालक बोबडा बोले का वाकुडा विचका पाऊली, चोज करुणी माऊली रिजे जेव. याप्रमाणे आपली झालेली ही थोडक्यात चिंतन इथंच पूर्णविराम देऊ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञान.